नमस्कार मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा आता उपवास सोडायचा आहे पुरींना, तर त्यांच्यासाठी जेवण बनवायला घेतले आहे. बघा आता पीठ बीट मळून घेते. तर चाय पिते पहिला. <clears throat> घसा जाम झाला आहे कशाने, काल कैरी खाल्ली आहे ना त्यांनीच मला वाटतं आहे ना, आंबा खाल्ला काल नाही माझं जेवणच जात नव्हतं म्हणून आंबा खाल्लेला बाईच, त्याने मला घसा बसला आहे. चला उरकूया आता. बघा उपवास सोडायला बसल्यात पुरी. काय झालं? <laughs> काय आलं? हळूहळू खा, हळूहळू खा. आलेली पुरी बनव म्हणून पुरी आणि पनीर बनवलंय. कसं झालं? चांगलं आहे ना? हा लोणचं काय खाते या, पहिले जेव की भूक लागली ना. येडी. तर या सरांना जेवायला.
बघा अं, नाश्ता करून झालाय आणि
चाप चाप.
आजता करून झालं.
बघा मोटर लावली आम्ही,
त्याला कुठून जॉईंट आहे ग? ह्याला
काय
भांडी घासायचे आहेत.
जॉईंट
आता मी आंघोळीला चालली.
काय जॉईन
मोटर पार्टी. तर बघा आता चिव बघा भांडी घासायला बसली आहे. दिदीनं झाली, दिदीची झाली कपडे, पाणी बी झालं आपलं भरून. तर मी तिकडचं सगळं पसारा उचलला आणि कांदा वगैरे सगळं कापायला लागली काही. तर म्हटलं फोडणीचा भात बनवून घ्यावा आणि दवाखान्यात जाऊन यावं. बघते जाऊन सोनोग्राफी करून येते, कारण की ना वटीचं पोटात ना जाम दुखायला लागलेलं, पण मग परत दुखणं निघत नाही परत मला. कमी आहे तेवढं जाऊन येते.
ए भांडी घेऊन जा का आंटी?
घे ग ते
आंटी कोणाला बोललीस? मी नाही बोलणार.
मम्मी म्हण मग तिला.
मम्मीजी
आंटी म्हणते माझ्या.
तर बघा आता तांदूळ वगैरे धुवून घेतले, दीड किलोचं थोडं कमीच आहे. आणि बघा हे एवढंच घेतलं आहे, नाही घेतलेलं आहे. कांदा वगैरे कापून घेतला, टॅमॅटो. त्याचा पटकीने पहिला भात घालून घेते, म्हणजे मग भात झाला ना की मुलांना जेवायला घालेल आणि मग सोनोग्राफी करायला जाईल सगळं, कारण की लय परत उशीर होतो रात्री. मग मला स्वामींच्या मंदिरात बी जायचं. चला उरकूया आपण. बघा कशी बोलती ना, तिला स्वामींच्या मंदिरात जायला बी कंटाळा येतो.
हा आवडते बघा आता. कधी जायचं?
मग संध्याकाळी चला उरकूया. बघा तिची भांडी अजून होत झाले, ती थोडीच आहे ती, मी उरकून घेते पटापट. आता बघा बनवायला घेतली आहे भात.
मम्मीजी
हो बाळा, तो खाली पूर्ण तोंडावर अंधार पडतोय. चला उरकूया, गरम झाले तेल, भात बनवायला घेते. तर बघा आता मी निघाली आहे मंदिरात बी, तसेच सोनोग्राफी बी विचारून येते किती पैसे वगैरे लागते, आता करून घेते. ते नाही झालं तर मग उद्या, उद्या म्हणली तर मग जाऊन चेंबूरलाच करणार मग. चला जाऊया.
बघा दवाखान्यात चाललोय आम्ही आणि मंदिरात बी चाललोय पाया पडायला.
हां तुमची लिफ्ट चालू झाली काय? हे बघा नवीन बनवलं आहे, ती बी चालू होईल आता. मस्त केलं ना.
आम्ही मंदिरात बसलेलो आहे. आरती सुटली आमची. तर बघा आता दर्शन वगैरे झाले, आता निघालो आम्ही घरी. तर बघा आता सर्वांचं जेवण झालं, दोघी जेवण घेतले, तर मी जेवण घेते. बघा एवढा भात राहिला आहे सर्वांनी खाऊन. तर या सर्वांनी जेवायला बघा मंदिरात आली आहे, जेवण घेते. बघू उद्या सकाळी जाईल चेंबूरला जाऊन तिकडं करू सोनोग्राफी.